महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष प्रतिमाताई जाधव यांच्या प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित मंगळागौर स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी कोकण रत्न खासदार सुनीलजी तटकरे साहेब व मंत्री माननीय आदित्यताई तटकरे तसेच आमदार अनिकेतभाई तटकरे, जिल्हाध्यक्ष उमाताई मुंडे यांच्या संकल्पनेतून जिल्हा उपाध्यक्षा माननीय सौ प्रतिमाताई अभंग जाधव यांच्या पुढाकाराने भव्य मंगळागौर स्पर्धा रविवारी कॅप्टन विक्रमराव मोरे हॉल, पोलादपूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी प्रथम क्रमांक साईलीला ग्रुप तांबडभोड, रोख रक्कम 10,000 रुपये व सन्मान चिन्ह. द्वितीय क्रमांक सहेली ग्रुप व लावण्य ग्रुप, रोख रक्कम 7,000 रुपये व सन्मान चिन्ह. तृतीय क्रमांक रणरागिणी ग्रुप, रुक्मिणी ग्रुप, रोख रक्कम 5,000 रुपये व सन्मान चिन्ह. तर उत्तेजनार्थ स्त्री शक्ती महिला मंडळ देवील व दत्तकृपा ग्रुप 3,000 रुपये व सन्मान चिन्ह यांनी पटकावले. यावेळी सहभाग घेणाऱ्या ग्रुपला 1500 रुपये व प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच यावेळी सोलो डान्स करत समीक्षा दुदुस्कर, संघमित्रा मोरे, अंतरा पार्टे, सानिका पार्टे यांनी देखील पारितोषिक पटकावले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक हाटे यांनी केले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी महिला अपेक्षताई कारेकर, महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सायली दळवी, समाजसेविका कांचनताई बुटाला, महिला व बालकल्याण सभापती नगरपंचायत पोलादपूर अस्मिता पवार, नगरसेविका शिल्पा दरेकर, नगरसेविका स्नेहा मेहता, शिवसेना महिला तालुका प्रमुख सुवर्णा कदम, रुपाली लावंगारे, तालुकाध्यक्ष विठोबा पार्टे, शहराध्यक्ष अजित खेडेकर, नितीन आरडे, नितीन बुटाला, सरपंच कुंभळवणे, तसेच परीक्षक संभाजी जाधव, मोनिका गोंधळी आदी उपस्थित होते. अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज,
स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.